हा चौकडा करून घेणार आहेत. आणि
सगळ्या बबलू.
मित्रांनो, इथला विषय पूर्ण तुम्हाला सांगतो. अजित दादा पवार यांची बॉडी इथं आणलेली आणि इथं कशासाठी आणली आणि आता काय होणार आणि अंत्यविधी कुठं होणार आहे पूर्ण तुम्हाला मी माहिती देतो. तुम्हाला पहिले सांगतो, हे बारामतीमधलं मेडिकल कॉलेजपासून एक पाचशे मीटरवरती एक यू पी कॉलेज आहे अजितदादांचं, ती गेट आहे. इथं पाणी फिणे मारून हे समजा हे केलेलं आहे. आता इथं समजांचं म्हणजे इथं आणल्यानंतर दर्शन होणार मेडिकल कॉलेजपासून ते हितवर पूर्ण लाईन आहे. आम्ही आउटसाईडने आलेलो आहे. आता हॉस्पिटलमध्ये अजून सुद्धा दादा आहेत, पोस्टमॉर्टम चालू आहे. पब्लिक बघा बाहेरून कसं बघतोय. बारामतीतलं मेडिकल कॉलेज आहे, दादांनीच बांधलेलं आहे मोठं कॉलेज आहे. दादा अजून गाड्या किती येतात त्या. आता पुढं आलो मी थोडा, हे बघा गाड्या बघा गाड्या पोलिसच आहेत सारे. चला आता हे कडली लाईन झाली, चल तुम्हाला गाड्या दाखव. हे बघा, बघत बघत गर्दी झाली आणि असं समजलं आता की दादांचा दादांची बॉडी युपी प्रतिष्ठान युपी कॉलेज तिथं तीस एकराचं ग्राउंड आहे, तिथं ठेवलेले, तिथं दर्शनासाठी तर समजे पब्लिक यायला. तिकडं गाड्याच आहे सगळं. हा विमानतळावरून आलेला रस्ता हे हा मित्रांनो. चला पूर्ण अपडेट मी तर तुम्हाला देत राहतो, कसं काय काय समजा अपडेट माझ्या चॅनलला येईन, तुम्हाला दाखवत राहीन मी मित्रांनो.
पोलीस गेले आली गेली मग.
सम पोलिसाच्याच गाड्या ते बघू शकता.
गाड्या तर बघ कसल्या आहेत नुसत्या पोलिसांच्याच गाड्या आहेत.
कोणतरी आलंय
कोण आलंय काय घेऊन? तापा बघा किती मोठा असतोय मित्रांनो. हे विमानतळावरून आले ते समजे तवर इकडं गर्दी. मी बघत राहा बघत राहा बघत राहा. आले बघा इकडं तवर गाडी. आता कोण मंत्री आले, आमदार आले, खासदार आले, पुढारी आले, मोदी आले, पालकमंत्री आले, पोलीस आले, सर्व अजितदादांच्या त्या देहाचं दर्शन कुठं घेणार आणि कशी सुविधा केली ते पूर्ण मी दाखवतो त्यांच्याच स्वतः शाळेमध्ये, यू पी कॉलेज. हे बघा, हे तातडीने काम चालू आहे, दाखवतो मी तुम्हाला. इथं आणणार आहे ती कसं बंदोबस्त हे बघा. ट्रॅक्टर वगैरे वेट हे ती जे सी बी वगैरे, पाण्याची टँकी ही आणून लगेच ती दर्शनासाठी हो कच वाळू असं. आणि <clears throat> इथं एकदम मध्यभागी हे अंत्यविधीचं म्हणजे हे दर्शनाचं केल्यानंतर हा पूर्ण ग्राउंड आपल्याला उभं राहण्यासाठी बाहेर न येणारे सर्वांसाठी तर आहे. तर आता काय केलंय तुम्हाला मी दाखवतो. आता इथं पुढं पब्लिक किती दाखवतो तुम्हाला. पब्लिक बघून घ्या मित्रांनो. अजून इथं आणलं नाही दादांना तोपर्यंतच.
जी गाडी आहे बबलू, त्यातले सगळे लोक बाहेर काढ. मंडपाच्या ज्या गाड्या आहेत त्यातल्या सगळ्या लोकांना सांग खाली यायला, फक्त पत्रकार त्या ठिकाणी राहतील.
सुमित्राताई पण आलेले आहेत तिथं.
सगळे खाली येतील, सगळे
ते बघा,
सगळे खाली येतील.
हे आहे बारामतीमधलं विद्या प्रतिष्ठान, व्ही पी कॉलेज म्हणलं जातं.
त्यातल्या पत्रकार बांधवांना त्या ठिकाणी जाण्यासाठी
तर या ठिकाणी आहे. पब्लिक भरपूर आहे. मी आलोय आउटसाईडने, हे दाखवतो पूर्ण.
मंडप मंडप व्यवस्थेची जी गाडी आहे मागच्या बाजूला, त्याच्यावरच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा खाली उतरायचंय.
पोलीस बंदोबस्त हे ते समजा. आणि अंत्यविधी उद्याच आहे, आज फक्त दर्शन होणार.
त्या कार्यकर्त्यांना विनंती, कृपया खाली उतरा किंवा गाडी वर तसं चालला लागणार. बबलू, बाहेर मागची गाडी बाजूला काढ, मागची गाडी. बबलू, त्या गाडीतलं सामान जिम्नॅशियम मध्ये शिफ्ट केलं तर बरं होईल, म्हणजे ती पण गाडी वापरता येईल. मंडपाच्या गाडीतनं पत्रकार सोडून जे लोक आहेत त्यांनी न सांगता खाली उतरा, कृपया पोलिसांना तिथं पाठवायला लावू नका. मंडप व्यवस्थेमध्ये ज्या मंडपाच्या गाडीमध्ये जे लोक आहेत त्यांनी कृपया खाली उतरा, पत्रकारांव्यतिरिक्त तिथं कोणीही जाणार नाही.
सर्वांना विनंती आहे, कृपा करून खाली बसा आणि पाठीमागे स्टेजच्या पाठीमागे जी बॅरिकेटिंग ढकलतायत सर्वांनी खाली बसा. सर्वांना विनंती आहे, दादा आपले तुम्ही दादा शिस्तीचे पालन करते होते, तुम्ही पण शिस्त पाळली तर त्यांच्या आत्म्याला शांती लाभल. कृपा करून तुम्ही खाली बसा, विनंती आहे. आणि पलीकडे जी तुम्ही बॅरिकेटिंग ढकलताय, आपलेच कार्यकर्ते जखमी होतात, कृपा करून कुणीही ढकलाढकल करू नका, सर्वांना विनंती आहे.
वारंवार या ठिकाणी पोलीस यंत्रणा सूचना करते, आपण शिस्तीचं पालन करा. स्वतः एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना रोहित दादा तिथं सगळ्यांना विनंती करत उभे आहेत, तरी सुद्धा आपण तिथं त्रास देत आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, कृपया सगळ्यांनी सहकार्य करा.
हे मीडियावाले
जे लोक वर चढलेत ना साहेब, ते सगळे लोक खाली उतरवा.
समधी पब्लिक उठलेले इथून आणि आता
हे सगळे ते खाली बसून घ्या तुम्ही, आपल्याला अजून एक तास वेळ आहे.
सर्व आले. चल,
दादांचं पार्थिव तरी सर्व सर्व कार्यक्रमाचं शांततेत पार
फुल गर्दी या.
का उठताय तुम्ही?
चला, इकडं बघा, पाणी वगैरे ग्राउंडवर मारण्यासाठी सर्व बंदोबस्त केलेला आहे. ग्राउंड पूर्ण असलं जागा पुरेपूर पुरावं, कोणालाही त्रास होणार नाही. पण हे ग्राउंड पूर्ण नाही. मी आताच मेन गेटमध्ये बघा, इकडं तेवढीच पब्लिक येतात, गाड्या वगैरे खाली लावलेल्या आहे. ही बघा बारामतीमध्ये म्हणजे आतमध्ये ग्राउंड आहे विद्या प्रतिष्ठानचं, तिथे दादांना ठेवले. आणि इकडं फुल गर्दी, इकडं जमणारच नाही आपल्याला जायला. म्हणून चला, फुल गर्दी इकडं सुद्धा. समजा पोलीसच्या गाड्या होत्या, बघितलं, जेवढं बघा तेवढं पोलीसच आहे. पण गाड्या त्या बाबा बघितलं, इकडं बायपासला आलो तर इकडं गाड्या त्या बघितल्या, समजा गाड्याच आहेत.